नमस्कार मित्रमैत्रिणी, अगदी मजेत ना नेहमीप्रमाणे? तर मी तुम्हाला Mahalaxmi च्या पहिल्या गुरुवारी बोलले होते की अजून एक आणलेला आहे मुखवटा आणि ड्रेस, तो काही मला सापडला नाही धीरजने ठेवलेला, तर मला तो मिळालेला आहे आणि लास्ट गुरुवारी आपण वापरणार. दाखवते तुम्हाला. हे बघा, सुंदर आहे ना? आपण ओपन करूया. त्याच्यासोबत दागिने सुद्धा आहेत, पाहिलेत का? एक निघाला दागिना. हे कसं काढणार? हो, त्यांनी पिना पण मारलेल्या आहेत. सावकाश काढायचे हा पिना, नाही तर फाटेल आपला ड्रेस. हे बघा, ओहो, मुखवटा कुठे गेला? हे बघा, वाव, सुंदर, छान आहे ना? आणि हा मुखवटा. हे बघा, एक दागिना पडला, हा लक्ष्मी हार. तर आपण हा पण घालूया. हा बहुतेक वरून घालायचा आहे. हे सगळेच हो अटकवलेले आहेत, नंतर घालायचे आहेत.
आपण हा सुद्धा घालून टाकू.
You said for the informative lot, right?
ओहो, हे तर तुटलेलं आलंय,
So everything is
बघितलंच नाही. हे बघा, असं पण होतं. चला, कसं वाटलं तुम्हाला हा महालक्ष्मीचा मुखवटा आणि साडी आणि दागिने नक्की सांगा. धन्यवाद. या ठिकाणी आपण कलश मांडून घेतलेला आहे आणि त्यावरती आपण आता मुखवटा आणि साडी नेसवणार आहोत. चला करूया. तर मी तुम्हाला दाखवलाच महालक्ष्मीचा मुखवटा आणि साडी आणि दागिनेसुद्धा. तर आज आहे शेवटचा मार्गशीर्षमधला गुरुवार आणि आपल्याला आज ते मिळालेलं आहे, तर मी त्याचा वापर आज केलेला आहे. या ठिकाणी छान नटवलं आहे. हे बघा, तुम्हाला मी जवळून दाखवते. हे बघा, सुंदर ना. तर या ठिकाणी ही रांगोळी काढलेली दिसते का तुम्हाला, मला माहीत नाही. आणि या ठिकाणी हा चांदीचा दिवा आणि इथे कापूर, तुपाचा दिवा, अक्षदा, अष्टगंध वगैरे, फुलं. हे बघा, भरपूर फुलं. हे बघा, भरपूर फुलं आहेत. हे बघा, या ठिकाणी पंचामृतसुद्धा बनवलेलं आहे. चला आपण पूजा करून घेऊया. हे बघा, इथे समई लावलेली आहे आणि या ठिकाणी पूजेची तयारी करून घेतलेली आहे. या ठिकाणी फ्रूट्स ठेवलेले आहेत, या ठिकाणी रांगोळी काढली आहे, या ठिकाणी हा दीप आपल्याला लागणार आहे तो पण लावलेला आहे चांदीचा. आणि या ठिकाणी कापूर, अक्षदा, तुपाचा दिवा, या ठिकाणी हे पंचामृत आणि हे बघा गुळ खोबरं. तर अमेरिकेमध्ये तर तसं अख्खं नाही मिळत, हा बुरा म्हणतात ना, पावडरसारखं मिळतं, ते घेतलं आहे आणि गूळ. आणि या ठिकाणी ड्रायफ्रूट्स घेतले आहेत.
प्रसाद अर्पणाय नमः. आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी, योगशोग संभूते Mahalaxmi नमस्तुते. स्थूल सूक्ष्म महारौद्रे Mahalaxmi महोदरे, महापापहरे देवी Mahalaxmi नमस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकार भूषिते, जगस्थिते जगन्माता Mahalaxmi नमस्तुते. ओम Mahalaxmi नमो नमः. कशी वाटली तुम्हाला Mahalaxmi? तिचे दागिने, मुखवटा, साडी नक्की सांगा. आणि खूप छान पूजा झाली, अभिषेक घातला महालक्ष्मीला, अजून आरती केली, कहाणी वाचली, श्री महालक्ष्मी अष्टकम म्हटलं, मंत्र म्हटला आणि खूप प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. भेटूया नंतरच्या भागात. चला स्वयंपाक करूया. तर आज उद्यापन आहे ना, आज शेवटचा गुरुवार आहे महालक्ष्मीचा, मार्गशीर्ष महिन्यातला. तर बोलवलेलं आहे मित्रांना जेवायला. या ठिकाणी स्वयंपाक चालू आहे. या ठिकाणी छोले तयार झालेले आहेत बिना कांदा लसणाचे. हे बघा, या ठिकाणी हा बासमती तांदूळ जो आहे तो मी धुवून या ठिकाणी पसरवून ठेवलेला आहे. याची आपण खीर बनवणार आहोत. वाव, या ठिकाणी बिर्याणी आपण बनवत आहोत. हे बघा,
ते काढू शकतो.
हे बघा, हे 1 किलोचं पनीर आहे, 2 पार्ट आहेत. हे बघा, याची पण आपल्याला बनवायची रेसिपी. फ्लॉवरची भाजी, खीर. वाव, काय सुगंध सुटलाय खिरीचा. चारोळी घातली, बदाम काजू घातलेत, अजून जायफळ घातले, वेलची पावडर घातली आणि किसमिस घातलेत. मस्तच. आणि आता केशर पण घालणार आहोत आपण. या ठिकाणी केशर भिजत घातलंय. हे बघा केशर. वाव, मस्तच. चला आता आपण पुऱ्या तळूया. पुरी टम फुगलेली पुरी बघा. वाव. पनीर, पनीर टिक्का. हे बघा, या ठिकाणी ही तयारी झालेली आहे. तर हा माझा 6 चेअरचा डायनिंग टेबल ॲडजस्टेबल आहे, तर याला मी एक्सटेंड करून घेतलेला आहे या ठिकाणी पण आणि पलीकडच्या साईडला पण. चला, आपला स्वयंपाक पण रेडी आहे आणि सगळी तयारी झालेली आहे. हे बघा, मी या ठिकाणी स्वयंपाक वगैरे करून मस्तपैकी सगळं रेडी करून या ठिकाणी साडी नेसून रेडी झालेली आहे आणि ऑलरेडी एक फॅमिली आलेली आहे. तर बहुतेक तुम्हाला आवाज पण येईल हॉलमधला. तर ही नेटची साडी आहे आणि आईकडे गेल्यानंतर माझं खूप वजन वाढलं आणि याच्यावरचं ब्लाऊज मला फिट नाही झालं, तर मी हे गोल्डन घातलं आहे. तर ज्वेलरी गोल्डन आहे, यात पण गोल्डन आहेच, तर हे मॅच झालेलं आहे. इथे हा नेकलेस घातला आहे आणि हे काय घातलं आहे. कशी वाटते मी? अगदी पटकन रेडी झाली 5 मिनिटात. चला पाहुण्यांचं स्वागत करूया. आता तुम्हाला मी जेवणाचा मेनू दाखवते. नाचणीचे पापड तळलेत, उडदाचे पापड, कुरडई तळली आहे. या ठिकाणी पुऱ्या आहेत भरपूर, या ठिकाणी छोले आहेत, या ठिकाणी पनीर आहे, पनीर टिक्का, या ठिकाणी फ्लावरची भाजी आहे, या ठिकाणी बिर्याणी बनवलेली आहे, या ठिकाणी फिरणी बनवलेली आहे, खीर पण म्हणतात त्याला, फिरणी पण म्हणतात. आणि या ठिकाणी गुलाबजामुन आहेत आणि कोशिंबीर तुम्हाला दाखवायची राहिली. आता ही जवळजवळ संपत आलेली आहे तेव्हा मी दाखवते. ही मी काकडी, मुळा, गाजर, बीटरूट याचीही बनवलेली आहे आणि त्याला तडका पण दिला आहे. या ठिकाणी हा माझा मोठा मुलगा.
चला मी परत आले. तर येऊन गेले मित्रमंडळी, सगळ्यांनी मिळून आरती केली. तर 3 फॅमिलींना बोलवलं होतं आणि जेवण खूप खूप आवडलं सगळ्यांना. कांदा लसूण न घालता बिना कांद्याचं लसणाचं जेवण तरीसुद्धा इतकं टेस्टी. Manisha तू एक सुगरणच, म्हणजे ते नेहमीच माझी तारीफ करतात, पण आज आपण लसूण वगैरे घालत असतो, पण आज लसूण आणि कांदा न घालता बनवलेलं. आणि आमचे एक फ्रेंड आहेत, ते तर लसूण कांदा खातच नाहीत आणि उपवासाच्या दिवशी मी पण नाही खात आणि बनवत पण नाही जेवण, बिना कांदा लसणाचंच बनवत असते, कारण आपल्याला नैवेद्य पण दाखवायचं असतं ना. तर आज मी काय काय बनवलं होतं तुम्ही तर बघालच व्हिडिओमध्ये, पण मी सांगते तुम्हाला. मी छोले बनवले होते, पुरी बनवली, बिर्याणी बनवली, अजून पनीर बनवलेलं होतं, खिरमी बनवली. म्हणजे मी तुम्हाला दाखवलेच होते, तांदूळ धुवून मी सुकवत ठेवलेले. आणि गुलाबजाम होते, कुरडई पापड तळले. तर असा हां कोशिंबीर होती, म्हणजे कॅरेट, बीटरूट, अजून कुकुंबर, अजून रॅडिश, टोमॅटो, तर असं हे मिक्स करून कोशिंबीर बनवलेली होती. ती पण सगळ्यांना खूप आवडली. फ्लावरची भाजी पण बनवली होती. तर आजचा हा मेनू होता. तर आता सगळे जेवण करून गेलेत, तर मी त्यांना एक पुस्तक दिलं हिंदीमधलं. तर त्या नॉर्थ साईडच्या होत्या, हिंदी बोलणाऱ्या होत्या, म्हणून त्यांना एक एक पुस्तक दिलं हिंदी व्रतचं. हिंदीमधलं पण येतं ना Mahalaxmi व्रताचं बुक, तर ते प्रिंट काढून घेतले मी. आणि एक पुस्तक आणलेलंच होतं भारतामधून, तर त्याच्यावरूनच प्रिंट काढून घेतली. देवाशेजारी ठेवले होते ते फ्रूट, अजून हळदी कुंकवाचे पॅकेट दिले आणि एक पुस्तक दिलं बॅगमध्ये आणि प्रत्येकाला एक एक साडी दिली आणि साडी पण आवडली सगळ्यांना.
त्यांना म्हटलं नक्की नेसायची, हो म्हणे आम्ही नक्की नेसू आणि फोटो पण पाठवू. तर गेलेत सगळे, आता उद्या स्कूल आहे. आज तर गुरुवार आहे पण उद्या शुक्रवार आहे, तरी पण ते 10 वाजेपर्यंत होतं आहे. आम्ही सगळ्यांनी आरती केली. आधी नाही तर असा प्लॅन होता की आम्ही घरचीच करणार होतो आरती आणि त्यांना मग डायरेक्टच जेवायला बसवणार होतो प्रसाद देऊन, त्यांनाही आरती लक्ष्मीची करायला मिळेल. मग आम्ही थांबलो आणि सगळ्यांनी मिळून मग आरती केली. आधी गणेशाची केली, नंतर महालक्ष्मीची, नंतर घालीन लोटांगण, मंत्रपुष्पांजली. तर खूप छान दिवस गेला आणि खूप छान वाटलं. खूप दिवसानंतर मैत्रिणी भेटल्या. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. अच्छा, मी तुम्हाला माझा लुक दाखवायचाच राहिला ना, हे बघा, थांबा कसं दाखवणार. हे बघा, हे अशी आहे साडी, दिसते का? नेटची आहे. हे बघा संपूर्ण दिसते तुम्हाला. फ्रंट कॅमेरामधून माहिती नाही कसं दिसतंय, तर मी फ्रंट लावलेला आहे कॅमेरा. आणि हा नेकलेस घातला आणि हे कानातले आणि हे, बाकी काही नाही, नेलपेंट नाही, काही नाही. पटपट पटपट मी साडी चेंज करायला गेली तोपर्यंत एक मैत्रीण आलीसुद्धा, कारण 7चा टाईम दिला होता ना. आणि माझा स्वयंपाक झाला आणि आवरून मला थोडा वेळ लागला. हे बघा मैत्रिणीने माझ्यासाठी काय आणलं, छान आहे ना. हे बघा, चमकते की नाही चांदीसारखं. आवडलं का तुम्हाला? छान आहे ना. चॉकलेटचे बॉक्स आणले. नीलला तर काजू कतली खूप आवडते, सगळ्यांनाच आवडते हो की नाही, मलासुद्धा आवडते. तुम्हाला आवडते का काजू कतली, नक्की सांगा. तर ह्या बाकी 2 मित्र होते त्यांनी हे आणलं काजू कतली.